मी विक्रमगड विधानसभामध्ये निवडणूक लढत आहे. सर्व मतदार बंधूंना विनंती करतो. माझा सर्वप्रथम विकासाचा मुद्दा म्हणजे आज पाऊस खूप पडला आणि शेतकरी बांधव आमचे संकटात आहेत. तर शेतकरी बांधवांना प्रथम आम्ही दिलासा देण्यासाठी काम करणार, कारण जी आपला कृषीप्रधान देश आहे त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांसाठी जे काही काम करायचं आहे, आजपर्यंत आपल्या शासनाकडे जी आणेवारी पद्धत जुनी आहे तर त्याच्यामध्ये कसं नवीन बदल घडवून आणता येईल आणि शेतकरी बांधवांना दिलासा, कारण त्यांना संकट का शेतकरी जर जगला तर देश जगेल. एक आज बिकट परिस्थिती आहे, कारण आज आपण बघतोय किती भाव खताचे वाढलेले आहेत. आज पावसाने नुकसान झालं आहे, दाणा तुटला, त्याच्या शेतकऱ्याच्या हातामध्ये काही येणार नाही. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप काम करणार. याच्यापुढे आम्ही ते आमच्या वचननाम्यामध्येही पण स्पष्ट केलेलं आहे. तसंच आम्ही सामाजिक कार्य करत असताना आमच्या भागामध्ये खूप प्रश्न आहेत. आता तुम्ही बघितले असतीलच रस्त्यांची काय अवस्था आहे, त्याच्यानंतर पाण्याची सुविधा आहे, जलजीवनचा काय प्रश्न आहे. आता जर जलजीवनच्या प्रश्नावर जर सत्ताधारी आमदार किंवा जे जिल्हा परिषद अध्यक्ष होते त्यांनी खरोखर लोकांच्या कामासाठी लक्ष देऊन त्या योजना चांगल्या राबवून घ्यायला पाहिजेत, तसं ते करताना दिसत नाहीत. कारण जर आज आमच्यासाठी एवढा मोठा निधी येतोय आणि तो योग्य पद्धतीत जर काम करून घेतली नाहीत तर आमच्या पुढच्या पिढीला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागणार आहेत. तर आमचा प्रयत्न राहणार आहे, आम्हाला जनतेने निवडून दिल्यानंतर सर्वप्रथम आहेत आम्ही सर्व ग्रामपंचायतीला सारखाच पद्धतीत वागणूक देऊ आणि त्यांच्यासाठी आम्ही पूर्ण गाव पातळीवर काम करू.